UPSC 2023ला मेन्सला पॅटर्न चेंज झाला. काही जणांनी यातली संधी शोधली आणि एक राईट अप्रोच राईट वेळेला वापरला आणि त्यांना पोस्ट मिळाली. या उलट त्याच वर्षी काही जणांनी अटेम्प्ट स्किप केले, काही जणांनी अजून वेगळ्या पद्धतीनं काहीतरी एक्सपेरिमेंट करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांचा कार्यक्रम त्या ठिकाणी फेल झाला. अशीच काहीची परिस्थिती राज्यसेवा मुख्य परीक्षा 2025च्या बाबतीमध्ये बघायला मिळेल. इनफॅक्ट होईलच, कारण ज्या पद्धतीनं मार्केटमध्ये काही गोष्टी चाललेल्या आहेत त्या त्याच पद्धतीनं चालल्या आहेत. गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे, पण ती तुम्हाला समजून घेता आली पाहिजे आणि राईट टाईमला राईट अप्रोच तुमच्यापर्यंत कळला पाहिजे. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या MPSC exam मंत्राच्या प्लॅटफॉर्मवर. आणि ह्याचे टायटल दिलं ना मी तर रडायला माणूस मिळणार नाही. याच्या आधी ऑब्जेक्टिव्हची तयारी करणाऱ्या मुलांना मी ज्या ज्या गोष्टी सांगत होतो, टेलिग्राम पोलच्या बाबतीमध्ये असेल, यूट्यूब व्हिडिओच्या बाबतीमध्ये, नंतर त्या मुलांनी त्यांना ते जाणवलं की सर तुम्ही जे बोलत होते ते खरं होतं आणि ती एक एक गोष्ट तंतोतंत लागू पडलेली. सगळ्यांना ओरडू ओरडू सांगत होतो की तुम्ही जर प्रिलिम्सच पास झाले नाही तर जागा किती आहेत किंवा काय आहेत याचा तुम्हाला काही फरक पडणार नाही. आणि नेमकं तेच झालं. प्रिलिम्सच्या आधी खूप मार्केटमध्ये मेन्सच्या बॅचेस आल्या होत्या. मी त्यावेळेसही सांगितलं होतं तुम्ही मेन्स आता करणार, पण जर प्रिलिम्स क्लिअर झाली नाही तर तुमच्या मेन्सच्या क्लासचा काहीच फायदा होणार नाही. अशीच काहीची परिस्थिती आत्ता पण होऊ शकते. आणि मार्केटचं काय असतं माहिती आहे का, एक मार्केट इकॉनॉमी समजून घेण्याचा प्रयत्न करा की असं सांगितलं जातं की मेन्सला कमी वेळ मिळेल, मग प्रिलिम्स नंतर मेन्स होणार नाही आहे आणि आत्ताच मेन्सच्या बॅचेस करा. त्याचं कारण असतं प्रिलिम्सच्या आधी मेन्सच्या बॅचेस खूप लोक जॉईन करतात, प्रिलिम्स नंतर जे फक्त प्रिलिम्स पास होणार आहेत तेवढेच लोक मेन्सच्या बॅच जॉईन करत असतात. म्हणून मार्केटमध्ये ही अफवा किंवा ही एक भीती त्या ठिकाणी घालवलेली असते. आणि if you observe capitalism, तर एक जी गोष्ट आहे कॅपिटलिझम जे आहे ना, capitalism thrives on fear. आणि सगळ्यात पहिले कॅपिटलिझम काय करतं माहिती आहे का, मार्केट इकॉनॉमी जी आहे पहिले फिअर क्रिएट करतं. इथिक्स खूप अवघड आहे, इथिक्सला तुम्हाला हे करावं लागेल, इथिक्सला तुम्हाला ते करावं लागेल, बॅच केल्याशिवाय काही पर्याय नाही, इथिक्समध्ये 10 पुस्तक वाचल्याशिवाय काही पर्याय नाही, तुम्ही थिंकर्स केले पाहिजे, तुम्ही स्कॉलर्स केले पाहिजे, तुम्हाला कॉन्सिक्वेन्शियलिझम माहीत पाहिजे, तुम्हाला टेलिओलॉजिकल अप्रोच माहीत पाहिजे, तुम्हाला युटिलिटेरियन अप्रोच माहीत पाहिजे, तुम्हाला कांट माहीत पाहिजे, तुम्हाला प्लॅटो माहीत पाहिजे, तुम्हाला ॲरिस्टोटल माहीत पाहिजे, तुम्हाला गांधीजी माहीत पाहिजे, तुम्हाला कार्ल मार्क्स माहीत पाहिजे. अशा सगळ्या बाबतीमध्ये एक भीती त्या ठिकाणी निर्माण केली असती आणि ती भीती निर्माण केल्यानंतर होतो नवीन प्रोडक्ट लॉन्च.
नंतर होतो product launch. Same marketing strategy MNCs वापरतात की diabetes is very fatal, hypertension is very fatal, and then they will introduce drugs, medicine for hypertension, medicine for diabetes. Same applies here. कॅपिटलिझममध्ये पहिले फिअर क्रिएट करणं आणि मग आपलं प्रोडक्ट लॉन्च करणं. घ्या आमची इथिक्सची बॅच, ह्या बॅचमध्ये तुम्हाला जे पाहिजे ते सगळं मिळेल. घ्या आमची ऑप्शनलची बॅच, याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे ते सगळ्या गोष्टी मिळेल. बॅच करण्यात वाईट आहे अजिबात असं नाही आहे, माझं मग ते म्हणणं नाही, आपणही बॅच लॉन्च करणार आहे. पण मला एवढं म्हणायचं आहे की कुठल्या वेळेला कुठली गोष्ट केली पाहिजे आणि ती कशी केली पाहिजे हे जर आपल्याला कळत नसेल तर रडायला माणूस सापडणार नाही. 2025 राज्यसेवा 100% अपॉर्च्युनिटी असेल, 100% जागा भरपूर असतील, पण त्यात आपण नसू त्यावेळेला आपल्यासमोर एकच गोष्ट येईल, रडायला माणूस सापडणार नाही. कारण बाकीचे सेलिब्रेशनमध्ये गुंतलेले असतील, बाकीचे कोणीतरी सरळ सेवेत जॉईन झाले असतील, बाकीचे कोणीतरी UPSCमध्ये पास झाले असतील, बाकीचे कोणीतरी कुठेतरी प्रायव्हेट जॉबमध्ये असतील. आपल्याला रडायला माणूस सापडणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. हे मी का म्हणतोय, सध्या जे मार्केटमध्ये चाललंय ते बघतोय, ते ऑब्झर्व करतोय. काही विद्यार्थी मला भेटायला येतात, त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर काही गोष्टी कळतात. सगळ्यात पहिली गोष्ट लक्षात घ्या, जरी MPSCने UPSCचा सिलेबस कॉपी केलेला असला UPSCचा, तरी UPSCचा अप्रोच किंवा त्यांची सिस्टीम कॉपी केलेली नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. MPSC is MPSC, MPSC will set paper like MPSC only, UPSC सारखं होणार नाही, ही गोष्ट पहिली लक्षात घ्या. दुसरी अजून एक सिंपल बेसिक गोष्ट लक्षात घ्या, MPSCची आता चालू आहे पहिली, MPSC आत्ताशी पहिलीमध्ये आहे आणि UPSC आता मास्टर्सला आलेली आहे. हे मी का म्हणतोय, ऑलमोस्ट 15 इयर्स झाले, 2013 पासून यांचा सिलेबस इव्हॉल्व्ह होत होत 2025मध्ये आपण आलेलो आहोत. जवळपास 15 वर्ष UPSCने त्याच्यावर काम केले, तेव्हा कुठं त्या लेवलचे क्वेश्चन पेपर ते सेट करतायत. MPSCची ही पहिली या अर्थानं आहे की MPSC जवळपास 15 वर्षांनी डिस्क्रिप्टिव्हमध्ये येते, 2025मध्ये पहिली डिस्क्रिप्टिव्हची MPSCचे मेन्स असणार आहे, त्यामुळे ही MPSCची पहिली आहे. आणि आपण पहिलीच्या मुलाला एखाद्या ग्रॅज्युएशनचं, पोस्ट ग्रॅज्युएशनचा सिलेबस शिकवणं किंवा त्याच्याकडून त्या गोष्टी एक्सपेक्ट करणं किंवा त्याला तशी भीती घालणं की तुला हे आलं पाहिजे, तुला ते आलं पाहिजे, मला असं वाटतं जर आपण असं करत असू तर रडायला माणूस सापडणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि मी जे बोलतोय हे जर तुम्हाला खोटं वाटत असेल तर MPSCनं मागच्या काही दिवसांमध्ये डिस्क्रिप्टिव्हचे पेपर घेतले, MPSCनं FSOचा पेपर घेतला, सिलेबस आणि क्वेश्चन पेपर बघा. मेट्रोलॉजीचा पेपर घेतला, MPSCमध्ये दिलेला सिलेबस बघा आणि पेपर बघा. MPSCनं आत्ता 2024मध्ये डिस्क्रिप्टिव्हची ॲग्रिकल्चर मेन्स घेतली, फॉरेस्टची मेन्स घेतली, त्याचा सिलेबस बघा, त्याचे क्वेश्चन पेपर बघा आणि नंतर ठरवा की मी जे बोलतोय ते खरं बोलतोय का खोटं बोलतोय. एवढं सगळं करूनही जर आपण ह्या मार्केटमध्ये किंवा ह्या ज्या कॅपिटलिस्टिक इकॉनॉमी आणि ते काही एक त्यांनी जो फिअर क्रिएट केली याच्यात जर आपण अडकणार असू तर मला असं वाटतं रडायला माणूस सापडणार नाही. मग तुम्ही म्हणणार सर तुम्ही प्रत्येक वेळेला फक्त भीती दाखवताय किंवा हे गोष्टी करताय, तुम्ही त्याच्यावर सोल्युशनवर बोलत नाहीये. सोल्युशनवर मी आन्सर रायटिंगबद्दल तुम्हाला एकदम सिम्पल 10 मिनिट एक्सरसाइज सांगितली होती मागच्या वेळेस आणि त्याच्यामध्ये 1 रुपया पण खर्च तुम्हाला नव्हता, सगळं फ्री ऑफ कॉस्ट होतं. जो पेपर वाटताय तोच पेपर, त्यातलंच आर्टिकल, त्यातलाच कॉलम जो आहे तो तुमच्या भाषेमध्ये फक्त लिहून काढायचा होता. इतकी सिम्पल एक्सरसाइज. आणि याच्याही पुढे जाऊन एकदम बेसिक लेवलला free of cost daily free answer रायटिंगचा initiative आपण उद्यापासून चालू करतोय. त्याच्यामध्ये तुम्हाला कळेल की मला नेमकं काय म्हणायचं आहे. ही पहिली MPSC पहिलीमध्ये आहे म्हणजे नेमकं काय आहे आणि UPSC मास्टर्समध्ये आहे म्हणजे नेमकं काय आहे हे तुम्हाला अभ्यास करताना कळेल. ऑप्शनलच्या बाबतीमध्ये बघितलं, खूप लोक एकदम थिंकर्स, सोशॉलॉजी असेल, अँथ्रोपॉलॉजी असेल, PSIR असेल किंवा पबॅड असेल, थिंकर्सवर प्रचंड भर. हा थिंकर असा म्हणला, ह्या थिंकरचा असं, याची ते, नो डाऊट त्याच्यावर क्वेश्चन येणार आहे, पण कुठल्या लेवलचा क्वेश्चन येणार आहे, कशा प्रकारचा क्वेश्चन येणार आहे. आणि तो माझं एकच स्पष्ट म्हणणं असतं, तुम्ही गावभर गोष्टी करा, तुम्ही हे करा ते करा, माझं काहीच म्हणणं नाही. माझं फक्त एक सिम्पल म्हणणं असं आहे की तुम्ही इथिक्सचे 10 पुस्तकं वाचले, 10 क्लास केले, तुम्हाला मी एक सिम्पल क्वेश्चन जर विचारला की what is ethics, what is ethics, what are determinants of ethics, determinants of ethics, आणि तुम्हाला मी हा प्रश्न दिला 10 मार्काला 150 वर्डमध्ये, तर तुम्हाला 7 मिनिटामध्ये 150 वर्ड्समध्ये जर हा चांगला लिहिता आला तरच तुम्ही जे काय शिकला, तुम्ही जो काय खटाटोप केला तो फायद्याचा आहे. अदरवाईज रडायला माणूस सापडणार नाही. सर मी इथिक्स हे केलं होतं, मला ती थिअरी येत होती, ही होती, आणि सर मला मार्क बघा फक्त एवढेच आले. अशी परिस्थिती भविष्यामध्ये येऊ नये, त्यामुळं आत्ता जागरूक होणं, आत्ता थोडं अलर्ट होणं आणि आपल्या सतसत विवेक बुद्धीचा वापर करणं ही फार काळाची गरज आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. मेन्सच्या बाबतीमध्ये अभ्यास करत असताना same as it is cut copy paste UPSCचा syllabus मेन्सच्या बाबतीमध्ये, UPSC approach, रडायला माणूस सापडणार नाही, रडायला माणूस सापडणार नाही, RMSN, रडायला माणूस सापडणार, ही गोष्ट लक्षात घ्या. ॲज it is UPSCचे जर तुम्ही कॉपी करत असाल. दुसरी गोष्ट सेम मेन्सच्या बाबतीमध्ये UPSCच्या नोट्स किंवा UPSC लेवलचं कंटेंट.
Analytical I am talking about. खूप आता upsc एवढी इव्हॉल्व झाली आणि त्या बाबतीमध्ये त्या लेवलचं नोट्स, पर्टिक्युलरली इथिक्सच्या बाबतीमध्ये मी जेव्हा बोलतोय, इथिक्समध्ये तुम्हाला 10 मार्काला प्रश्न येणार, मॅक्स 150 वर्डपर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी आन्सर लिहायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही करताय थिअरीज, त्याच्यामध्ये तुम्ही करताय थिंकर्स, यातलं तुम्ही किती रिटर्न करू शकता, किती लिहू शकता आणि 10 मार्काचा प्रश्न आल्यानंतर 150 शब्दामध्ये 7 मिनिटामध्ये काय लिहू शकता, हा एक स्वतःला प्रश्न विचारा आणि मग पुढे चाला. नो डाऊट बघा, तुम्हाला थोडं बेसिक माहिती पाहिजे, ती कन्सेप्ट कळलेली पाहिजे. 150 शब्दात काय कुठे कन्सेप्ट लिहिणार आहे तुम्ही? बेसिक स्ट्रक्चर आहे, डेफिनेशन लिहा, कॅरेक्टरिस्टिक लिहा, एक एक्झाम्पल स्वतःचं लिहा, एक पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन एक्झाम्पल लिहा, एखादा वे फॉरवर्ड लिहा, कन्क्लुजन लिहा. याच्या बाहेर अजून काय लिहिणार आहे तुम्ही? तुम्हाला ढिगभर गोष्टी, तुम्ही PhD केली आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला तेवढी जागा आहे का, तुम्हाला तेवढा वेळ आहे का, हा प्रश्न स्वतःला कधी विचारणार आहे तुम्ही? फक्त कोणीतरी सांगतंय म्हणून त्या गोष्टींना जर तुम्ही ओढल्या जात असाल, if you are getting carried away with market, रडायला माणूस सापडणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. त्याच्यानंतर वर्ल्ड हिस्ट्री, वर्ल्ड हिस्ट्रीवर काय येणार आहे तुम्हाला लिहून देतो मी. 10 थीमच्या वर एकही प्रश्न जाणार नाही. त्या 10 थीमच्या बाहेर ना upsc 2013ला गेलाय ना 2014ला गेलाय. पहिले UPSCच्या 1-2 वर्षामध्ये त्यांनी सिलेबसला धरून एकदम, म्हणजे तुम्ही जर ही गोष्ट बघितली, इंडस्ट्रियल रिव्हॉल्युशन असेल, वर्ल्ड वॉर असेल आणि फार तर फार कुठलं तरी एखादं रिव्हॉल्युशन असेल, चायनीज रिव्हॉल्युशन असेल, रशियन रिव्हॉल्युशन असेल, फ्रेंच अमेरिकन किंवा अमेरिकन रिव्हॉल्युशन, एक 5-7 थीमच्या बाहेर प्रश्न नाही आहे. तुम्ही 2-2 NCERT world हिस्ट्रीसाठी करताय, तुम्ही 2-2 3-3 सोर्सेस वर्ल्ड हिस्ट्रीसाठी करताय, तुम्ही कुठे चाललाय याचा विचार करा. इंटरनॅशनल रिलेशनच्या बाबतीमध्ये पण सगळं चालू आहे की history of India America relations, history of India France relation, history of India अजून Iran relations, India Italy relation, एवढं सगळं करण्याची गरज नाही. नंतरच्या काळामध्ये कंटेम्पररी वर्ल्डमध्ये चाललेले 2-3 इश्यू उचला, त्याच्यापैकी एखादा प्रश्न येईल. एक प्रश्न 100% येऊ शकतो, तो काय, इंडिया पाक रिलेशन. याच्यावर मॅक्स किती येईल? 10 मार्काला येईल, फार तर फार 15 मार्काला प्रश्न येईल. याच्यात तुम्ही काय लिहू शकता? तुम्ही 10-10 दिवस नुसतं एक एक रिलेशन करत बसले, त्या 4-4 5-5 10-10 पानाच्या नोट्स तुमच्या फक्त इंडिया पाकिस्तानवर आहे, त्याचा काही फायदा आहे का? अजिबात नाही. त्यामुळं ही गोष्ट इथं लक्षात घेणं फार गरजेचं आहे. प्रिलिम्सच्या बाबतीमध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट, जेव्हा आपण प्रिलिम्सचा विचार करतोय तर तेव्हा बघा UPSC कडून MPSC कडे येणाऱ्यांसाठी नक्कीच एक सुवर्ण संधी आहे. पण माझं म्हणणं राहील, हे कंटेंट तुम्ही UPSCचं वापरा, पण जोपर्यंत तुम्ही अप्रोच MPSCचा वापरत नाही तोपर्यंत तुम्ही प्रिलिम्स क्लिअर करण्याचे चान्सेस वाढणार नाहीत. I am very careful, मी हे फार काळजीपूर्वक गोष्ट बोलतोय. कंटेंट नो डाऊट तुमचं चांगलं आहे, पण तुम्हाला MPSCमध्ये प्रश्न सेट करण्याची पद्धत, ऑप्शन सेट करण्याची पद्धत आणि त्यांची प्रश्न विचारण्याची पद्धत याला तुम्हाला अडॉप्ट करावं लागेल. सोल्युशन एकच, PYQ analysis. जास्तीत जास्त PYQ सोडवा, मार्केटमधल्या टेस्ट सिरीज सोडवा, प्रिव्हियस इयर क्वेश्चन सोडवा किंवा आहे नाही ते सगळे MPSCच्या बाबतीतले प्रश्न सोडवा आणि त्याला यूज टू व्हा, तो अप्रोच अडॉप्ट करा आणि मग प्रिलिम्सला सामोरे जा. माझं एक स्पष्ट या ठिकाणी म्हणणं राहील. इथेही तुम्हाला प्रिलिम्सच्या बाबतीमध्ये जर तुम्ही मल्टिपल सोर्सेस, तुम्ही पॉलिटीसाठी वेगवेगळ्या नोट्स वापरताय, पॉलिटीसाठी आज पॉलिटीमध्ये लक्ष्मीकांतच्या बाहेर हार्डली एखाद दुसरा प्रश्न राज्यसेवा प्रिलिम्सला गेलेला आहे. मला वाटतं 2017-18ला काहीतरी इटलीच्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये कम्पॅरिझनवाला एखादा दुसरा प्रश्न असेल, अजून एखादा दुसरा कधीतरी प्रश्न विचार, याच्या बाहेर काय नाही. तुम्ही पॉलिटीसाठी हे करताय, दोन दोन तीन तीन सोर्सेस एकदम इन डेप्थ अनालिसिस चालू आहे तुमचं. जसं काय राज्यसेवा मुख्य GS 2 मधला 2024 मधला एखादा पेपर सेट होणार आहे, तोही पेपर इतका सोपा आला, लक्ष्मीकांतच्या बेसिसवर 130 पर्यंत पोरांनी मार्क घेतलेत, राईट. ही गोष्ट थोडी एक बेसिक आहे, ती लक्षात घेण्याचा प्रयत्न करा आणि जास्तीत जास्त सोर्सेसच्या मागं लागू नका. याच्या बाबतीमध्ये प्रिलिम्सच्या बाबतीमध्ये काय करायचं काय नाही हे परवा दिवशी म्हणजेच येणाऱ्या 24 तारखेला 24 जुलैला आपण ऑफलाईन एक बूट कॅम्प अरेंज करतोय प्रिलिम्सचा, त्याच्यामध्ये हे डिटेलमध्ये मी डिस्कस करणार आहे पुण्यामध्ये, तुम्ही तो जॉईन करू शकता, राईट. त्याच्यानंतर पुढची गोष्ट सगळ्यात महत्त्वाची की जर तुम्ही गोष्ट कराल तर तुम्हाला खोटं नाही सांगत, खरंच रडायला माणूस सापडणार नाही. टेलिग्राममधल्या न्यूज, टेलिग्राममधल्या रूमर्स, टेलिग्राममधल्या एक्झाम पोस्टपोनच्या चर्चा, टेलिग्राममध्ये येणारे जागा वाढ, टेलिग्राममध्ये अमुक, टेलिग्राममध्ये तमुक. तुम्हाला खोटं नाही सांगत, जर तुम्ही ह्या टेलिग्रामच्या बाबतीमध्ये पडलात तर रडायला माणूस सापडणार नाही, ही गोष्ट माझी लिहून घ्या. आणि तुमची पंचवार्षिक कंप्लीट झाल्याशिवाय राहणार नाही स्पर्धा परीक्षेत. तुम्ही 25च्या अटेम्प्टसाठी आलात, कधी 2030चाही अटेम्प्ट तुम्ही देत आहात हे तुम्हाला लक्षात येणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि दुसरी अजून एक महत्त्वाची गोष्ट, ज्यांना सिरियसली या परीक्षेमधून पोस्ट काढायची आहे ना, त्यांनी एक गोष्ट करा की चुकूनही पेपर झाल्यानंतर आन्सर की आणि कट ऑफ याच्या भानगडीमध्ये पडू नका. विषय काय होतो, मी कट ऑफचे व्हिडिओ सांगतो, बऱ्याच वेळेला ते खरेही ठरतात, काही गोष्टी असतात, पण मी आता मध्यंतरी त्या गोष्टी बंद केल्या, त्याचं कारण सांगतो तुम्हाला मी. एक विद्यार्थी माझ्याकडे आज आलाय, त्याला 115 मार्क प्रिलिम्सनं पाहिलं की नव्हते, किती 115, बरोबर आहे.
115 मार्क त्याला पहिल्या कीन होते आणि मार्केटमधल्या चर्चेनुसार त्याला असं वाटलं आपलं काही प्रिलिम्स आता होणार नाही. मग त्यानं टंगळमंगळ केली. पहिली की झाल्यानंतर जे ऑब्जेक्शन पाठवले त्याच्यानंतर दुसरी की येते आणि त्याचा 1-2 मार्क त्याचे त्या ठिकाणी वाढले, 2.25 काहीतरी मार्क वाढले, त्याचा 117 पॉईंट समथिंग काहीतरी स्कोर, समजा 105 पकडूया आपण किंवा 118 स्कोर झाला असं समजूया, आणि त्याची प्रिलिम्स क्लिअर झाला. शेवटचे ऑब्जेक्टिव्ह प्रिलिम्स होते, 2-2.5 महिने त्यानं अशीच वेस्ट केलेले होते. आता स्कोअर कुठल्या रेंजमध्ये? 430च्या रेंजमध्ये, 430च्या रेंजमध्ये आता स्कोअर आहे. आता हे कळत नाही पुढे येणारे प्रिलिम्स करू का इंटरव्ह्यूची तयारी करू. आताही परत तेच कन्फ्युजन, लोक म्हणतात मार्केटमध्ये स्कोअर खूप जास्त आहेत, इंटरव्ह्यूला होईल का हे माहीत नाही. माझं स्पष्ट म्हणणं आहे, ज्या गोष्टी तुमच्या हातात नाही, ज्याच्याबद्दल तुम्हाला कोणी कॉन्फिडेंटली कोणी असं लिहून देणार आहे का की एवढाच कट ऑफ लागणार आहे. आणि दुसरी गोष्ट माझी काय म्हणणं आहे की प्रिलिम्स झाल्यानंतर, म्हणजे प्रिलिम्स तो रिझल्ट लागण्याचा जो काळ आहे त्या काळामध्ये तुमच्याकडे समजा फॉर एक्झाम्पल एखादा 4-5 कोटीचा प्रोजेक्ट आहे, एक मोठा प्रोजेक्ट तुमच्याकडे आहे आणि तुम्ही प्रिलिम्स फेल होणार आहेत, पण तुम्ही प्रिलिम मेन्सचा अभ्यास करण्यात वेळ वाया घालवला आणि तुमचं 4-5 कोटीचं नुकसान होणार आहे, तर तुम्ही 100% तो अभ्यास नाही केला पाहिजे. तुमच्याकडे 4-5 हजाराचंही काम नाही आहे आणि तुम्ही म्हणताय की मला सर काय करू, माझा स्कोर बॉर्डरला आहे, बॉर्डरला आहे, मी काय करू. कधी ना कधी आयुष्यात एकदा मेन्स द्यायची आपल्याला, ही गोष्ट लक्षात घ्या. एकदा ना एकदा कधीतरी मेन्स द्यायची आहे ना, तर मेन्सची तयारी अशी करून ठेवा, ज्या दिवशी प्रिलिम्स पास होईल त्या दिवशी मेन्स क्लिअर केल्याशिवाय राहणार नाही, इतका कॉन्फिडन्स तुमच्यामध्ये असला पाहिजे. एक एक्झाम्पल देतो, पूजा रणावत, 5 प्रिलिम्स फेल, UPSC 5 prelims fail, 6वी prelims clear, mains clear, interview clear, selection. आहे का तुमची एवढी तयारी? आहे का तुमची एवढी तयारी? अजिबात नाही. दुसरी गोष्ट अजून काय करता तुम्ही की एक विद्यार्थी मला सांगा ज्यानं मागच्या 3 वर्षात डेडिकेटेडली अभ्यास केलाय, त्यांना दिवाळी केली नाही, दसरा केला नाही, रेग्युलरली सिन्सिअरली एक शेड्यूल आणि रुटीन फॉलो केलाय, तो विद्यार्थी फेल झाला. एक विद्यार्थी माझ्याकडून घ्या. जर कोणी असं असेल आणि ते फेल झालं असेल तर माझ्याकडून घ्या. जर कोणी असं असेल तर ते फेल होणारच नाही, आणि जर ते फेल झालेलं असेल त्यानं हे केलेलं नाही आहे. एक सिंपल गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही ते करणार नाहीत त्याचा काहीच फरक पडत नाही, कोणीतरी हे करणार आहे ते पास होणार आहे. कोणीतरी प्रिलिम्सच्या नंतर आन्सर की बघणार नाहीये, कोणीतरी कटऑफच्या भानगडीत पडणार नाहीये, ते त्याचा मेन्सचा डेडिकेटेड अभ्यास सुरू करणार आहे, आन्सर रायटिंग सुरू करणार आहे, ऑप्शनलचा आन्सर रायटिंग सुरू करणार आहे, नोट्स तयार करणार आहे आणि स्वतःला मेन्ससाठी प्रिपेअर करणार आहे, ते पास होणार आहे. तुम्ही नाही. जे लोक टेलिग्रामच्या चर्चेत पडतील, जे आन्सर कीच्या कटऑफच्या भानगडीमध्ये पडतील, त्यांना शेवटी रडायला माणूस भेटणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. राईट. आता आपण पुढे वळूया. प्रिलिम्सच्या बाबतीमध्ये झालं, टेलिग्रामच्या बाबतीमध्ये अजून एक सिंपल एक गोष्ट मला जी ऑब्झर्व झाली, म्हणजे UPSCच्या बाबतीमध्ये पण मी ही गोष्ट बघितली.
आणि exam is very simple, exam is very simple. तुम्ही you make it complicated, right? Exam is very simple, you make it complicated. How? For example, असं काहीतरी एक समजा 5 लाईन आहे तिथे, बरोबर आहे. तुम्ही काय करता, याला एक अशी टाकता, एक अशी टाकता, एक अशी टाकता. इतकी सिम्पल ही ना, तुम्हाला फक्त असं अरेंज करायचं आहे. That's it. This is how. And here is the role of आपलं जे आधीचं होतं MPSC made simple, आता जे झालंय MPSC exam mantra. आपण हे करणार आहे. हे जे तुम्हाला वाटतंय ना कॉम्प्लिकेटेड आहे किंवा हे अवघड आहे, हे सिम्प्लिफाय करण्याचं काम MPSC made simple आत्तापर्यंत करत आलंय आणि आता MPSC exam mantra करणार आहे. तुम्हाला मी सांगतो, अजिबात टेन्शन घेण्याची गरज नाही. तुम्ही जर राईट ट्रॅकवर असाल, राईट अप्रोच असेल, राईट टाईमला, तर तुम्हाला टेन्शन घेण्याची गरज नाही. परीक्षा एकदम सिम्पल आहे. गोष्टी एवढ्या ठरलेल्या आहेत, प्रिलिम्समध्ये एवढ्या गोष्टी फिक्स आहेत की पार्लमेंटवर एक क्वेश्चन दोन क्वेश्चन येणार आहे, सुप्रीम कोर्टवर किंवा हायकोर्टावर एक किंवा दोन प्रश्न येणार आहे, पक्के आहेत. कॉन्स्टिट्युशनल बॉडीवर एखादा प्रश्न येणार म्हणजे येणार आहे, फंडामेंटल राईट्सवर एक किंवा दोन प्रश्न येणार म्हणजे येणार आहे. काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे. अवॉर्डवर एखाद्या करंटमध्ये प्रश्न येणारच येणार आहे, चर्चेतील व्यक्तीवर एखादा प्रश्न येणारच येणार आहे. इतक्या सिंपल गोष्टी, इतक्या ठरलेल्या गोष्टी आहेत, तरीही आम्हाला त्या गोष्टी कळत नाही आहेत. आम्ही त्या कॉम्प्लिकेट करत जातो आणि त्या कॉम्प्लिकेट करत करत इतका अवघड जातो आणि नंतर सिस्टीमला दोष देतो, स्वतःला दोष देतो की अजून कोणाला दोष देतो. माझं म्हणणं आहे खूप सिंपल गोष्टी आहे. प्रिलिम्सच्या बाबतीमध्ये काही गोष्टी आहेत त्या केल्या की प्रिलिम्स क्लिअर होते. मेन्स डिस्क्रिप्टिव्हच्या बाबतीमध्ये एकदम सिंपल, एकदम साधी गोष्ट आहे. सिंपल एक सिलेबसचा पॉईंट पकडायचा आहे आपल्याला, एक सिलेबसचा पॉईंट पकडायचा आहे. एक सिंपल प्रश्न मी त्या दिवशी विचारला, एक UPSC तयारी करणारा आपल्याच रिलेटेड एक व्यक्ती होता. आता एवढे दिवस झाले UPSCचा अभ्यास करतोय, म्हणलं मला फक्त एवढं सांग, different contributions and contributors from north east सांग. म्हणलं फ्रीडम स्ट्रगलमध्ये नॉर्थ ईस्टमध्ये कॉन्ट्रीब्यूट करणारे 5 व्यक्तीचे नावं सांग. अजिबात सांगता येत नाहीत. तुमच्यापैकी किती लोकांना सांगतायत? नॉर्थ ईस्ट फ्रीडम स्ट्रगलमध्ये नॉर्थ ईस्ट इंडियामधून कॉन्ट्रीब्यूट करणारे 5 पर्सन सांगा मला, 5 पर्सनॅलिटी.
कुणीही कमेंट करून सांगा. चला चॅलेंज तुम्हाला, कुणीही कमेंट करून सांगा. एक जण सांगेल, अजिबात नाही. आणि हे काय सिलेबसमध्ये मेन्शन केलेला पॉईंट आहे, different contributions and contributors from different parts of the country किंवा different part of India freedom स्ट्रगलमध्ये contribute करणारे. आपल्याला सिलेबसच करायचं नाही, आपल्याला हिस्ट्रीला बिपिन चंद्र वाचायचं आहे, आपल्याला शर्माचं NCERT वाचायचं आहे, आपल्याला अजून कुठलं हे गाठाळ वाचायचं आहे, आपल्याला ग्रोवर अँड ग्रोवर वाचायचं आहे, आपल्याला स्पेक्ट्रम वाचायचं आहे, सगळं आपल्याला करायचं, फक्त आपल्या सिलेबस करायचा नाही आहे, कारण तो UPSCने दिलेला आहे. आपल्याला सगळं करायचं आहे, फक्त PYQ करायचे नाही, कारण ती MPSC कडून आलेत. एक्झॅक्टली इथंच आपण चूक करतोय. प्रिलिमच्या बाबतीमध्ये दोनच गोष्टी आहेत, एक तर सिलेबस जो दिलेला आहे तो प्लस आहेत PYQ. या दोनच गोष्टी ऑथेंटिक ज्या आयोगाकडून आलेल्या असतात, या upsc किंवा MPSC. Same बाबतीमध्ये मेन्सच्या बाबतीमध्ये पण आता एकच सिंपल गोष्ट असणार आहे, सिलेबसमधला एक पॉईंट आहे, वन पॉईंट, त्या पॉईंटवर वन पेज नोट. मग तो पॉईंट तुमचा मेन्सचा GSचा असो किंवा ऑप्शनलचा असो, फक्त तुम्हाला एवढं करायचं आहे, त्याला रिप्रोड्यूस करायचं आहे, टेस्टमध्ये लिहायचं आहे, रिचेक करून घ्यायचे, त्याच्यावर काम करायचं आहे, परत लिहायचं आहे, परत फीडबॅक घ्यायचा आहे, परत लिहायचं आहे, परत फीडबॅक करायचं आहे. 4-5 वेळा एवढी प्रोसेस फक्त करायची आणि पेपरमध्ये व्यवस्थित लिहून यायचं आहे. That's it. कमीत कमी तुम्हाला चांगली क्लास 1 तरी भेटूच शकते. राहिला प्रश्न टॉप 10मध्ये येणं, रॉन 50मध्ये येणं, टॉप 100मध्ये येणं, त्याच्यासाठी बाकीचा स्किल सेट लागतो, अजून बाकीच्या गोष्टी लागतात. पण एवढी तरी गोष्ट इतकी मेकॅनिकल, इतकी सिम्पल आहे, पण ही आम्हाला समजून घ्यायची नाही आहे, कारण आम्हाला जसं मार्केट सांगतंय त्या पद्धतीनं कॅरिड अवे व्हायचं आहे. आणि याच गोष्टीमुळे मी म्हणेल, जर तुम्ही असं करत नसाल तर रडायला माणूस सापडणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. Right? So don't get carried away with the market. Market is a capitalism and capitalism thrives on fear. They will create fear, then they will launch their product. ही गोष्ट एक लक्षात घ्या. आणि एक प्रॉपर स्ट्रॅटेजी असल्याशिवाय गोष्टी होणार नाहीत, ही पण एक लक्षात घ्या. प्रिलिमच्या बाबतीमध्ये एक प्रॉपर स्ट्रॅटेजी पाहिजे, एक प्लॅन पाहिजे, एक ओरिएंटेशन पाहिजे. म्हणून माझं एक स्पष्ट म्हणणं आहे की तुम्हाला right approach at right time, and this is the right time because MPSC 2025 is a golden opportunity.
याच्यामध्ये गोल्डन ऑपॉर्च्युनिटी दोघांना पण आहे. जे upsc करून इकडे येत आहेत, कंडिशन एकच आहे, प्रिलिम्स पास झाले पाहिजे. जे पूर्वीपासून MPSC करत होते त्यांना मेन्सचा अप्रोच कळला पाहिजे. कशाचा? मेन्सचा, कारण प्रिलिम्स त्यांचे क्लिअर होणार आहे. आणि याच्या व्यतिरिक्त मी अजून सांगेल, जे न्यू एंट्रंट्स आहेत त्यांनी फक्त एकच गोष्टीवर फोकस करा, प्रिलिम्सवर. मेन्सला 6 महिने वेळ असणार आहे. 6 महिन्यामध्ये ऑप्शनल 4दा करून होतो. अडीच आणि 2 महिन्यामध्ये UPSCचे पोरं ऑप्शनल करून, आन्सर रायटिंग करून एवढे 500पर्यंत मार्क घेत आहेत. तुम्हाला 6 महिन्यामध्ये जर ऑप्शनल करत नसेल तर, होत नसेल तर मला वाटते कमीत कमी 2 वेळा तुमचं ऑप्शनल क्लास करून, प्रिपेअर करून, टेस्ट सिरीज करून, आन्सर रायटिंग करून तयार होऊ शकतो. त्यामुळे ही गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे, पण तुम्हाला ती ग्रॅब करता आली पाहिजे. Right approach at right time तुम्हाला मिळाला पाहिजे आणि जर तो मिळाला तर तुम्हाला तुमच्यासारखे परत लकी तुम्ही नसाल. आणि जर तुम्ही इथे थोडीही चूक केली, तुम्ही मार्केटसोबत कॅरिड अवे झालात, तुम्हाला राईट गायडन्स राईट टाईमला नाही मिळाला तर रडायला माणूस मिळणार नाही. राईट? मला असं वाटतं ह्या बऱ्याचशा गोष्टी होत्या ज्या वेळोवेळी मी डिस्कस करेल. परवा दिवशी आपला जो प्रिलिमच्या बाबतीमध्ये बूट कॅम्प आहे, जे शक्य आहे पुण्यामध्ये त्यांनी ऑफलाईनला या, तो ऑनलाईन नसेल. काही गोष्टी समोरासमोर डिस्कस केलेल्या कधीही चांगल्या असतात. So just looking for it. Thank you very much and all the very best.